इचलकरंजी येथील नितीन लायकर यास ठार मारण्याचा प्रयत्न करून तसेच दरोडा टाकण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी संशयित आरोपी सुनील तेलनाडे यास इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केला. नितीन लायकर याने शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये तेलनाडे टोळीतील अक्षय नेमिष्टे, राजू अर्गे, सुंदर नेमिष्टे व त्याचे 8 ते 10 साथीदारांसह षडयंत्र रचून फायटर यांचा वापर करून नितीन लायकर यास ठार मारण्याचा प्रयत्न केला. तसेच नितीन लायकर याची आई व भाऊ यासुद्धा मारहाण करून त्यांच्यावर दरोडा टाकल्याची फिर्यादी दिली होती. त्या फिर्यादीवरून संजय तेलनाडे, सुनील तेलनाडे व 5 जणांविरुद्ध मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. सुनील तेलनाडे याच्या वतीने ॲडव्होकेट सचिन माने यांनी युक्तिवाद करताना नितीन लायकर याने वेळोवेळी जबाब बदलले आहेत, त्यामुळे त्याची फिर्याद विश्वसनीय नाही. तसेच घटनेवेळी सुनील तेलनाडे प्रत्यक्ष घटनास्थळी हजर नव्हता. गुन्हा करण्यासाठी सुनील तेलनाडे याने अन्य आरोपींसोबत षडयंत्र केल्याचा कोणताही पुरावा पोलिसांनी जमा केलेला नाही. आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट सचिन माने यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने मोका अंतर्गत संशयित आरोपी सुनील तेलनाडे यास जामीन मंजूर केला आहे.